नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अनावधानाने कुलरला हात लागून जीवितहानी, 25 वर्षीय युवकाचा कुलरच्या करंटने मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. अनावधानाने कुलरला हात लागल्याने कुलरचा जोरदार करंट लागून एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना 7 जुलै रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मालदा येथे घडली. महेश परसराम खोब्रागडे, वय 25 वर्षे, राहणार मालदा असे घटनेतील मृत युवकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी स्थानिक मालदा येथील महेश खोब्रागडे यांच्या राहत्या घरातील कूलरला अनावधानाने त्यांचा हात लागल्याने त्या युवकाला कूलरचा जोरदार करंट लागला. दरम्यान कूलरचा करंट लागल्याचे कुटुंबियांना कळताच कुटुंबियांनी जखमी महेशला तत्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. मात्र तपासणीअंती डॉक्टरांनी महेशला मृत घोषित केले. या घटनेत 25 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याने परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले असून गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान या घटनेची माहिती दिघोरी मोठी पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून दिघोरी मोठी पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. 7 जुलै रोजी अनावधानाने कूलरला झालेल्या स्पर्शाने मालदा येथील 25 वर्षीय महेश खोब्रागडे याचा मृत्यू झाला. कूलरच्या करंटने मृत्यू झाल्याची ही लाखांदूर तालुक्यातील तिसरी घटना असून याआधी 2 जुलै रोजी मोहरणा येथे कूलरच्या खाली ठेवलेल्या टोपलीतून भाजीपाला काढताना 46 वर्षीय आशा भास्कर चौधरी यांचा तर घरातील केरकचरा झाडून काढतेवेळी कूलरला धक्का लागला असता कूलर पायावर पडल्याने कूलरचा करंट लागून 65 वर्षीय तुळसण डाकराम डोनाळकर यांचा मृत्यू झाल्याची घटना 19 मे रोजी सावरगाव येथे घडली होती.